बोरीची बारी पेठ येथे प्रमोशन मंडळ व प्रगती अभियान संस्थेच्या वतीने बांबूची तोडणी करण्यासंदर्भात तांत्रिक प्रशिक्षण देण्यात आले. पेठ सुरगाणा त्र्यंबकेश्वर या आदिवासी भागात शेतकऱ्यांच्या खाजगी जमिनीवर मोठ्या प्रमाणात बांबू बेट आढळून येत असतात. बांबू बेटांचे व्यवस्थापन, मार्केटिंगची व्यवस्था नसल्याने अडचण निर्माण झाली आहे. यामुळे बांबू बेटांचा शेतकऱ्यांना काहीही आर्थिक फायदा होत नाही. परिणामी शेतकरी बांबू बेट मुळापासून काढून टाकत आहेत. महाराष्ट्र बांबू प्रमोशन बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी गिरिराज साहेब यांनी यावर उपाय म्हणून या भागात बांबू या विषयावर काम करणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपन्यांना व बांबू मित्रांना यापूर्वी प्रशिक्षण दिले. बांबू बेटांचे सर्वेक्षण करून एकूण बेटांची संख्या मोजली. विखुरलेले बांबू बेट स्थानिक शेतकरी उत्पादक कंपनी खरेदी करतील व त्याचा मोबदला शेतकऱ्यांना मिळेल. पेठ तालुक्यातील बोरीची बारी या ठिकाणी आदिवासी बांबू ॲग्रो क लिमिटेड पेठ तालुका यांच्या वतीने बांबू संवर्धन व कटाई करणे याबाबत कामगार प्रशिक्षण देण्यात आले. त्यावेळी प्रत्यक्ष काम करून कृतीसह माहिती कामाच्या वेळी दिली. यावेळी सावरणा, बोरीची बारी, सादडपाडा, कुंबाळे, अंबास, बोर्धा, झरी या परिसरातील शेतकरी लाभार्थी उपस्थित होते. यावेळी प्रत्यक्ष कृती काम करण्याबाबत मार्गदर्शन श्री सोनार साहेब नाशिक, सौ संगीता जाधव मॅडम नाशिक, पेठ तालुका बांबू ॲग्रो कंपनी लिमिटेड सचिव बाराईत साहेब, संचालक आर डी गवळी, पुंडलिक चौधरी, एकनाथ भोये, शांताराम वाघेरे, पूनमताई गवळी तसेच परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहून बांबू संवर्धन करण्यासाठी प्रोत्साहित केले. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी धर्मराज चौधरी, पेठ.